नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी शासकीय जयंती मुंबईतील यशवंतराव चव्हाण सभागृहात साजरी करण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ आणि सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या जयंती कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राज्य उत्पादन शुल्क मंत्री तथा ठाणे पालकमंत्री शंभूराज देसाई, सामाजिक न्याय विभागाचे सचिव सुमंत भांगे, समाज कल्याण पुणे आयुक्त ओमप्रकाश बकोरिया, अखिल भारतीय मातंग संघ भारतीय बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्षा क्रांतीज्योती कुसुमताई बाबासाहेब गोपले आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येनं मातंग समाज बांधव उपस्थित होता. अशा या जयंती कार्यक्रमात अण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण संस्था आर्टी या संस्थेचे उद्घाटन यावेळी करण्यात आले. त्याचबरोबर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ मुंबईच्या वतीने विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, शैक्षणिक कर्ज आणि लाभार्थींना विविध योजना अंतर्गत कर्जाचे धनादेश वितरण करण्यात आले.
अर्थाने एक सर्वसामान्य कार्यकर्ता वाटेगाव ते मॉस्कोपर्यंतचा प्रवास करतो, हेच खरं म्हणजे आपल्या जगाला एक मोठं आश्चर्य आहे. आणि अण्णाभाऊ साठे यांना खरं म्हणजे खऱ्या अर्थाने एक जे स्वातंत्र्य चळवळीत देखील त्यांनी आपल्या काम केलं, सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी काम केलं. या मराठी साहित्य आपल्या अनुवादित झालं, त्यांचं वीसहून अधिक भाषांमध्ये त्यांचं जे साहित्य आहे ते अनुवादित झालं. हा देखील एक मोठा विक्रम आहे. आणि म्हणून त्याचं मॉस्कोमधलं जे अण्णाभाऊंचा पुतळ्याचं उद्घाटन खुद्द देवेंद्रजींनी केलं, याचा देखील आम्हाला सार्थ अभिमान आहे सरकारला. आणि म्हणून अण्णाभाऊंचं साहित्य म्हणजे जगण्यासाठी लढणाऱ्या माणसाचं साहित्य असं वर्णन आचार्य अत्रे यांनी केलं होतं. जो साहित्यिक जनतेची कदर करत नाही त्या साहित्यिकाची कदर जनताही करत नाही असं अण्णाभाऊंनी भाषणात सांगितलं. आणि हे खरं आहे. या पूर्वीच्या बार्टी, सारथी, महाज्योती या संस्थाप्रमाणे आता आर्टी ही संस्था देखील उत्तम काम करेल अशा प्रकारचं या ठिकाणी मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो. या संस्था युवकांना मार्गदर्शन करणाऱ्या त्या त्या महापुरुषांच्या विचारांप्रमाणे दीपस्तंभासारख्या काम करणाऱ्या आहेत. आणि म्हणूनच युवकांमध्ये देखील सामाजिक भान निर्माण करून या संस्थांनी अभ्यासक संस्था चालकांनाही संशोधकांनाही चालना द्यावी अशी आमची भूमिका आहे. खरं म्हणजे यांना आज शैक्षणिक कर्ज, शिष्यवृत्ती मिळालेल्या विद्यार्थ्यांना देखील मी शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने अण्णाभाऊंच्या नावाने त्यांच्या नावाची शिष्यवृत्ती मिळणं किंवा कर्ज मिळणं ही केवळ आर्थिक मदत नसून ती एक सामाजिक जबाबदारीची जाणीव आहे. आणि म्हणून.
समाज घडवताना वाटेत येऊ द्या किती काटे, पण एकच आदर्श ठेवा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आणि म्हणून काही जण संपत्तीचे साठे शोधत असतात, पण विचारांचे साठे जर साठवायचे असतील तर प्रत्येकाने अण्णाभाऊ साठे वाचलेच पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांना आमची साथ आहे, कारण तुमची आम्हाला साथ आहे. आणि म्हणून मातंग समाजाला आहे आम-, आमची कायमची साथ. अजितदादा, देवेंद्रजींनी हा तुमचा एकनाथ. धन्यवाद. जय हिंद. खूप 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 शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहू.
चांगल्या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाला आज आपल्या सगळ्यांना भेटता आलं. खूप काही योजना मला सांगता येतील, पण बाकीचे पण मान्यवर बोलणार आहेत. परवाच आम्ही एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. विविध विभागाच्या वसतिगृहामध्ये आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना दरडोई परिपोषण अनुदानात आम्ही मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी भरीव वाढ केलेली आहे आणि त्याच्यामध्ये अनुदानित संस्थांमधील विद्यार्थ्यांच्या आहारावर आता प्रति विद्यार्थी पूर्वी पंधराशे रुपये होते, आता बावीसशे रुपये महिना आपण त्या ठिकाणी देणार आहे. आणि याचा लाभ माझ्या समाजातल्या वंचित, उपेक्षित, मागासवर्गीय समाजातल्या पाच लाख विद्यार्थी विद्यार्थिनींना होणार आहे. आणि डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेतनं पण दोन हजार बावीस पासून नऊशे एकसष्ट कोटी रुपयाच्या विविध विकास कामांना आपण मंजुरी दिलेली आहे. अशा खूप काही चांगल्या चांगल्या गोष्टी आपण करतोय. आपल्याला अशाच पद्धतीनं पुढं जायचंय. आपल्या कर्तृत्वानं समाजाला एक दिशा देणाऱ्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं कार्य आपल्या समाजाच्यासाठी, सगळ्या समाजाच्यासाठी दिशादर्शक, प्रेरणादायी आहे. त्यांच्या कार्याचा पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं स्मरण करतो. आर टी संस्थेच्या माध्यमातून आपल्या समाजाचा वेगाने सर्वांगीण विकास झाला पाहिजे आणि तो व्हावा, तो घडेल असा देखील विश्वास मी या निमित्तानं करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं म्हणजे मातंग समाज हा नेहमीच आमच्या पाठीशी राहिला. मातंग समाजाचं प्रेम हे आमच्या युतीच्या महायुतीच्या पाठीशी हे नेहमीच राहिलेलं आहे. तुमचे आशीर्वाद नेहमीच पाठीशी राहिले आहेत. त्यामुळे मी तर असं म्हणतो की तुम्ही एखादी गोष्ट आम्हाला हक्काने मागितली तर तो तुमचा हक्कच आहे, कारण तुम्ही देखील आम्हाला भरभरून प्रेम हे नेहमी देतच असता. पण जसं दादांनी सांगितलं, अलीकडच्या काळामध्ये खोटं बोल पण रेटून बोल अशा प्रकारचे अनेक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न हा सातत्याने त्या ठिकाणी चालत असतो. पण मला विश्वास आहे अशा प्रकारचे खोटे बोलणारे लोक एखाद्या निवडणुकीपुरतं खोटं बोलू शकतात. खोट्याचं आयुष्य कमी असतं, सत्याचं आयुष्य मोठं असतं. सत्याचं आयुष्य मोठं असतं. म्हणूनच लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचे जे शब्द आहेत ते आजही प्रासंगिक. ते जे जगले त्यातनं त्यांनी सत्य मांडलं, जी वेदना त्यांनी सहन केली ती वेदना त्यांनी त्यांच्या साहित्यातनं मांडली आणि म्हणून ती वेदना आजही सत्य आहे, ती तेवढीच प्रासंगिक आहे. मला असं वाटतं अशाच प्रकारचा आपला आशीर्वाद हा सातत्याने आमच्या पाठीशी राहील आणि आम्ही देखील पूर्ण ताकदीनं समाजाच्या पाठीशी उभं राहू. आज खरं म्हणजे या ठिकाणी आपल्यापैकी अनेक लोकांनी, गोखले साहेबांनी देखील एक मोठा लढा उभारला होता अबकडच्या संदर्भात आणि त्या संदर्भात आता सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे. आपण एक समिती देखील तयार केली आहे. माझी विनंती आहे, समितीचा अहवाल जर तुम्ही लवकर दिला तर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे आपल्याला आयोग तयार करावा लागेल. तुमचा लवकरात लवकर जर त्या ठिकाणी अहवाल आला तर त्या अहवालावर आधारित एक आपल्याला निवृत्त न्यायमूर्तींचा किंवा तत्सम एक न्यायाधीशांचा एक आपल्याला आयोग तयार करावा लागेल आणि मग त्या आयोगाच्या निर्णयानुसार आपल्याला ती वर्गवारी वगैरे करावी लागेल. त्यामुळे माझी विनंती, आपण हे लवकरात लवकर करा. आपल्याला कल्पना आहे की आपलं महायुतीचं सरकार वेगाने निर्णय घेणारं सरकार आहे. तुम्ही जेवढ्या वेगानं निर्णय कराल तेवढ्याच वेगानं या ठिकाणी आमचे देखील निर्णय होतील, हा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विशेष म्हणजे मातंग समाज आणि बहुजनांचे नेते बाबासाहेब गोपले यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून अण्णाभाऊ साठे यांची जयंती शासनाच्या वतीनं मुख्यमंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये साजरी करण्यात यावी अशी मागणी केली होती आणि त्यांची ही मागणी मान्य करत दरवर्षी शासनाच्या वतीनं ही जयंती साजरी करण्यात येत असल्याचं याप्रसंगी मातंग समाजाच्या नेत्या क्रांतीज्योती कुसुमताई बाबासाहेब गोपले यांनी म्हटलं आहे.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या वतीनं आज या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान हॉलमध्ये क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले साहेबांनी एक ऑगस्ट एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जयंती करण्याचे साहेबांनी निवेदन दिले आणि ती परंपरा आज ह्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आरटीची स्थापना झाली आणि अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर आज भरपूर आपल्या आर्टीची स्थापना झाली आणि एवढंच नसून त्या मातंग समाजाला न्याय मिळवून देण्याचे काम गोपले साहेबांनी मांगाचे मातंग केले. दिल्लीला जाऊन अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ स्थापन केले. गोपले साहेबांनी जर ही संघटना स्थापन केली नसती तर आज ह्या यशवंतराव चव्हाण हॉलमध्ये जयंती सम्राट बाबासाहेब गोपले साहेबांचं कार्य ही चंद्रासूर सारखं अमर आहे. म्हणून राज्यातला समाज देखील त्या प्रतिष्ठान यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये उपस्थित राहिला. आर्टीची स्थापना केली, गुणवंत विद्यार्थ्याचा शिष्यवृत्ती दिल्या, कर्ज वितरण झालं. राज्याच्या मुख्यमंत्र्याचे आज आम्ही आम्ही देखील आठ टक्के आरक्षणचं या अण्णाभाऊ साठे महामंडळाचं या मुलाला शिष्यवृत्ती द्या म्हणून पाच कोटी रुपयाची मागणी केली. तसेच अण्णाभाऊ साठे पुरस्कार करताना दर महिना दहा हजार रुपये आणि शिवशाहीची व्यवस्था देखील या मुख्यमंत्र्यांनी केली पाहिजे. राज्याचे मुख्यमंत्र्याला निवेदन दिलं आपल्या संघटनेच्या मार्फत देवेंद्र फडणवीस साहेबाला आणि अजितदादा पवार साहेबाला दिलं. आज राज्यातले पूर्ण ठाणे, नवी मुंबई सगळे मातंग समाज आज उपस्थित राहून हा कार्यक्रम अतिशय आनंदाने पार पाडला. तर ह्या अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त कुसुमताई बाबासाहेब गोपले अखिल भारतीय मातंग संघ राष्ट्रीय नेत्या या यांच्या या पूर्ण राज्यातल्या समाजाला लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद. आठ टक्के आरक्षण. जय लोक.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.